जय शिवराय सर.
जय शिवराय, जय शिवराय. बोला ना.
सर, शेतकऱ्यांना आता कसं झालंय, पावसामध्ये असमानता दिसू राहिली.
हम्म हम्म
विदर्भात चांगला पाऊस झालेला आहे, विदर्भातील शेतकरी कंटाळलेले आहेत. तर मराठवाड्यातील शेतकरी अशा कमेंट्स करतात की आपल्याला की जसा पाऊस पाहिजे तसा पाऊस पडला नाही, मान्सूनना जसा जोर धरायला हवा तसा धरलेला नाही, असं शेतकऱ्यांचं म्हणणं आहे.
हम्म हम्म हम्म
म्हणजे असमानता दिसत आहे मान्सूनमध्ये.
हम्म हम्म
नक्कीच सर. आणि विदर्भातील शेतकऱ्यांना आता उघडीपची गरज आहे. म्हणजे अशा दोन्ही कंडिशन आहे सर.
हम्म हम्म.
तर कसं राहील पुढील अंदाज आणि आजचा देखील अंदाज कसा राहील?
आज 10 जुलै आहे. त्या 10 जुलैला जे काही वातावरण आहे खानदेशामध्ये फवारणीच्या लागी जवळणीच्या लागी आहे. त्यात विदर्भाच्या बुलढाण्याचा देखील समावेश आहे. थोडीफार बुलढाण्याच्या पूर्व विदर्भातल्या भागांना आजचे दिवस पाऊस आहे. मराठवाड्यातही फवारणीसाठी ढवळणीसाठी योग्य वेळ आहे. आणि परिस्थिती आजच्या दिवस ही हलक्या ते मध्यम पाऊस राहील. त्यामुळे आजच्या 10 तारखेला जास्त काही फवारणीची रिस्क घेऊ नका, टाक्यात होऊन जाणं. म्हणजे 11 जुलै पासून 2 दिवसासाठी थोडी विश्रांती मिळते आहे. आणि खानदेश, विदर्भ संपूर्ण, मराठवाडा संपूर्ण उद्याच्या दिवस पावसाला ब्रेक आहे. यामध्ये दिवस मावळतात तुरळक ठिकाणी हलक्या मध्यम पावसाचे सटकारे पडू शकतात. उन्हामुळे काही ठिकाणी थोडा मोठा थेंबही जाऊ शकतो. पण जी काही शनिवारची जी काही तारीख असेल ही तारीख सांगलीमध्ये काही ठिकाणी पावसाचे सरी कोसळतील, कर्नाटकमध्ये पावसाचे सरी कोसळतील आणि एकंदरीत रविवारपासून पुन्हा पाऊस ऍक्टिव्ह होतोय. म्हणजे ते 14 तारखेला पुन्हा पावसाचे आगमन विदर्भातल्या उत्तरेकडील भागांना आहे. दक्षिण भाग, मध्य विदर्भ, पूर्व विदर्भ तरीही रविवारी सुद्धा मोकळा असेल. इकडे सांगली, सोलापूर, कोल्हापूर, कर्नाटकच्या परिसरामध्ये पावसाची जी काही शक्यता आहे ती थोडीफार वाढणार आहे. त्यामुळे याच्यामध्ये जी काही कामे रखडली होती ती आता विदर्भाला असेल, मराठवाड्याला असेल, थोडी विश्रांती मिळते आहे. आणि या काळामध्ये सुद्धा आपण पहिलेही सांगितलं की 17-18 पासून पावसाचा जो काही जोर आहे ते पुन्हा पहिल्यासारखा वाढणार आहे. त्यामुळे थोडा मराठवाड्यावरती कृपादृष्टीची बरी राहू शकते.
हा सर. हा सर.
आणि एकंदरीत जे काही कामे रखडली असतील ती कामे आता विदर्भातल्या शेतकऱ्यांना, खानदेशच्या शेतकऱ्यांना, ठीक आहे, मराठवाड्यातही हिंगोली सारख्या, नांदेड सारख्या ठिकाणी पाऊस जास्त झालेला आहे काही ठिकाणी, इथे सुद्धा पावसाचा जोर जो आहे तो कमी होणार आहे. आणि पुन्हा पावसाचा जोर हा वाढणार सुद्धा आहे, पण थोडा उशिरा आहे 4-5 दिवसानंतर. आणि या काळामध्ये उन्हाचे चटके असल्यामुळे स्थानिक लेवलला पाऊस होण्याचे चान्सेस बरे आहेत. त्यामुळे थोडा जिथेही पडेल तिथे पाण्याचा जो काही थेंब असेल तो जरा बरा राहील.
हा सर. नक्कीच सर. आता विदर्भातील शेतकऱ्यांना उघडीप जी पाहिजे ती आता 11, 12, 13 जुलै दरम्यान मिळणार आहे आणि 14-15ला देखील तो टाइम मिळेल आणि 14-15ला थोडंसं ऍक्टिव्ह होईल पुन्हा वातावरण आणि 16-17 जुलैला त्याचा व्याप पुन्हा वाढेल.
हो, आजच्या दिवस विदर्भातल्या पूर्व भागांना आहे, विदर्भातल्या पश्चिम विदर्भाला नाहीये, म्हणजे बुलढाणा वगैरे जिल्ह्यांना नाहीये. खानदेशही मोकळा आहे आज. उद्या संपूर्ण महाराष्ट्रात पाहायला गेलं तर मोकळाच आहे. त्यामुळे उद्या 11 जुलैला कामे हे सगळ्यांचे फवारणी असेल, जवळणी असेल, कामे पार पाडता येईल. आणि एक महत्वाचं म्हणजे हे 2-3 दिवस उघाड असल्यामुळे कामे सगळे आटोपतील. ज्यांना पाऊस चांगला झाला त्यांनीच खताचं वगैरे नियोजन करायचं आहे. परत 13 जुलैला लातूर, सोलापूर, बीड आहे की नाही, नांदेड परिसर, जालना परिसरामध्ये पाऊस ऍक्टिव्ह होते. पावसाची व्याप्ती जरी कमी असली तरी भागामध्ये थोडा मोठा थेंब असल्यामुळे दिलासा मिळणार आहे. 14 तारखेला महाराष्ट्रातल्या मराठवाड्यामध्ये बरा पाऊस पडणार आहे, म्हणजे उन्हाच्या चटक्यामुळे हा पाऊस येणार आहे. सांगली, कोल्हापूर ह्या भागांना देखील पावसाचं आगमन बऱ्यापैकी राहणार आहे.
हो सर, नक्कीच सर.
आणि कर्नाटकची जे काही चिंता होती कोल्हापूर, कर्नाटक, सांगली ह्या काही भागाची, ही देखील ह्या 2-3 दिवसानंतर परत एकदा मिटणार आहे. आणि या पुढे उन्हाच्या चटक्यामध्ये जो काही पाऊस येईल हा पेरणी योग्यतेचा असणार आहे.
हा सर.
त्यांच्या काही पेरण्या राहिल्या असतील आणि बरेच जण म्हणतील आता काय पेरायला उगणार आहे, मग तुम्हाला थांबवलं कोणी होतं पेरायला? मला हे म्हणायचंय, मी पहिलेपासून सांगतोय की आपल्या शेतीमध्ये जेवढं काही पाणी असेल त्या पाण्यावरती पेरण्या करा. बारीक बुरबुरी होती ते पीक तर भरून राहत असतं. दरवर्षी ह्या आपल्या दक्षिण महाराष्ट्रामध्ये, पश्चिम महाराष्ट्रामध्ये ह्या कंडिशन होत राहणार आहे दरवर्षी, कारण की हाय प्रेशर जे आहे ते ह्या महिन्यात ऍक्टिव्ह होत राहतं आणि पुन्हा एक अरबी समुद्रामध्ये लो प्रेशर बनतं, त्या लो प्रेशरमुळे ही परिस्थिती सुधारण्याचे अंदाज आहे.
हो सर.
आता वारे देखील नॉर्मल होत नाही, त्यामुळे झडीचं स्वरूप असेल, आणखी कुठल्या गोष्टी असेल ह्या कमी कमी होतील.
हो सर.
चालेल.
हो सर, नक्कीच या विदर्भातील शेतकऱ्यांना आता नक्कीच आता म्हणजे फायदा होणार आहे, कारण पाऊस देखील चांगला पडलेला आहे. आणि तसेच सर जायकवाडी जे धरण आहे ते 65% भरलेलं आहे, अशा बातम्या आता येत आहे, म्हणजे असं इतिहास पहिले.
नाही, त्या धरणाचे दरवाजे परतीच्या पावसामध्ये बिकट परिस्थिती निर्माण करणार आहेत. म्हणजे तळ फुटेपर्यंत पाणी साचू द्यायला जमणार नाहीये आणि 75 ते 80% त्याची पातळी ओलांडली की डायरेक्टली दरवाजे किती उघडतील याचा अंदाजही लावता येणार नाही. म्हणजे ऑगस्ट महिन्यामध्ये सुद्धा बरा पाऊस आहे आणि जे काही मोठ्या थेंबाची अपेक्षा आहे आपल्याला ही ह्या महिन्यामध्ये शेवटच्या आठवड्यामध्ये पूर्ण होऊ शकते. पण ऑगस्टमध्ये 7-8 दिवस असे आहेत की त्यामध्ये खूप पाणी येणार आहे आणि सप्टेंबर तर सगळ्यांना माहितीच असतो परतीचा पाऊस कसा असतो. एकंदरीत एक पेरणी करू दिली नाही पावसाने किंवा माल व्यवस्थित येऊन दिले नाही आणि आलेले माल काढायच्या टायमाला ही कंडिशन होऊ शकते. त्याचाही लॉंग रिपोर्ट देखील आपण तुमच्या चॅनलवरती लवकरच प्रकाशित करूयात.
हो सर, त्यासाठी नक्कीच शेतकऱ्यांनी ऑफिशियल चॅनलला भेट द्यावी. तोडकर हवामान अंदाज नावाने युट्यूबवर चॅनल आहे, तिथे नक्की भेट द्यावी. तसेच इंस्टाग्रामवर देखील आता अकाउंट सुरू झालेले आहे, तिथे देखील नक्की भेट द्यावी.
नक्कीच नक्की.